पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केले पंढरपूर तालुक्यातील सिद्धेवाडी येथे जिल्हास्तरीय केंद्रीय शेती कार्यशाळेत युवकांना मार्गदर्शन. या प्रसंगी पोलीस उपअधीक्षक अर्जुन भोसले, तालुका पोलीस निरीक्षक तय्यब मुजावर, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, सरपंच रोहिणी जाधव, पोलीस दत्तात्रय जाधव, उपसरपंच आनंदा जाधव, दीपक भालेकर, तंटामुक्ती अध्यक्ष समाधान जाधव, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी चौधरी, कार्यक्रम अधिकारी केंद्रप्रमुख उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभाग, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय, ग्रामपंचायत सिद्धवाडी, कैलासवासी स्वाती जाधव महिला फाउंडेशन संयुक्त विद्यमान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सेंद्रिय शेतीचे रोज मॉडेल करा. जिल्हा पोलीस अधीक्षक कुलकर्णी. सिद्धेवाडी गावात शेतकऱ्यांनी 2 गुंठे स्वतःसाठी मोहीम राबविण्यात येत आहे. यासाठी सर्व तांत्रिक सहाय्य करण्यास टीम तयार आहे. घरगुती स्तरावर परसबागांचं नियोजन करा. स्वतःच्या घरासाठी भाजीपाला निर्माण करा. सध्या युवकांच्या माध्यमातून अन्न सुरक्षा, विषमुक्त शेतीचे प्रयोग सुरू करा. यामध्ये महिलांचा सहभाग महत्त्वाचा आहे. मान नदीकाठावर बांबू लागवड करा. नदीकाठाच्या जमिनीची धूप थांबवण्यासाठी बांबू लागवड आणि वृक्षारोपण करा. रोजगार हमी योजना आणि वनीकरण विभाग, ग्रामपंचायत एकत्रित कृती संगम करा. या मोहिमेत साठी स्वतः येण्यास तयार असल्याचं पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी यावेळी सांगितलं. महिलांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध. महिलांच्या सुरक्षिततेसाठी ॲप तयार करत आहोत. मुलींनो, निर्भयपणे शिक्षण घ्या. महिलांच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे. या प्रसंगी महिला बचत गटाचे सदस्य, मुख्याध्यापक, अंगणवाडी सेविकांना देशी भाजीपाला बियाणाचं वाटप पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आलं. कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांचं सहकार्य घेत असल्याचं सचिन जाधव यांनी सांगितलं. ग्रामपंचायत सदस्य संगीता सुरेश गोडसे, बेबीनंदा बाबूराव गोडसे, आप्पा जाधव, रमेश बनसोडे, विजय जाधव, भास्कर जाधव, सरपंच रोहिणी सारंग जाधव, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सारंग जाधव, ग्रामसेवक महादेव भुसे, देवशिला घुले, पोलीस पाटील, चिंचुंबे ग्रामपंचायत सदस्य सिद्धेश्वर जाधव, सुरेश गोडसे, रमेश बनसोडे, ज्ञानेश्वर यशवंत गडदे, बालाजी जाधव, किरण जाधव, चंद्रदीपक भालेकर गुरुजी, MB गुरुजी, पांडुरंग जाधव, समाधान जाधव, बजरंग जाधव यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन रमाकांत गायकवाड यांनी तर आभार MB Jadhav यांनी मानले.